आई, शांता काकू घ्या, पेढे आणले.
पेढे? पेढे कायले आणले रे?
मग काय आणू ताई? नर्स रात्रीच म्हणे ना पेढे पाहिजे आता, तर पेढे नाही तर मग काय आणू? तर मग नाही आणले असते तर मग अजून मागत असते ते नो मागतील नो.
जलेबी आणता जलेबी. हा जलेबी बाई आली ना आपल्या घरी, जलेबीच आणता, पेढे कायले आणले? आणि केला तुला त्या बाबाले फोन? आणि रश्मीले आणि हिच्या आईले केला फोन?
तर जलेबी काय ना पेढे काय, आता गावात वाटू आपण जलेबी. आता इथं पेढेच आणले मस्त, पेढे आणले मस्त. आणि केलं मी फोन, बाबाले फोन केला आणि हिच्या आईले फोन केला, रश्मीले केला.
बरं ठीक आहे. काय म्हणे तुझे बाबा? कृष्णा कृष्णा कसं आहे म्हणे?
बाबा जमतेम उठून बसले होते आणि कृष्णा झोपून आहे म्हणे. बाबा म्हणे येते काय म्हणे कोणी म्हणे डब्बा घेवासाठी. मी म्हटलं कोणचं कोणाचं येणं नाही होत म्हटलं, तर मी पाहतो म्हणे, मी बनवतो नाही तर मी घेऊन येतो म्हणे बनवून म्हणे. तर मी म्हटलं राहू द्या म्हटलं बाबा नको आणा, आम्ही इकडे करून देतो म्हटलं, सुट्टीच होणार आहे उद्या तशी बी.
हो ना, बरं केला. कायले अजून फालतू त्याले काय मोठं येते बनवतं, कायचं काय कच्चं बाबड आदाचं धुदा बनवून घेऊन येतील. आपण चालून घेऊ कसं बस. नाही हो शांताबाई, आपण आजच्या दिवस चालून घेऊ कसं बी. आणि उद्या लागन तर मग आपल्याला सुट्टीच होते. हो ना, तर एका दिवसाची गोष्ट आता. रात्री तर आपण जेवण चालू होतो, फक्त आजचा दिवस आणि रात्र बस. सकाळीच काय नाही मग काय लागते आपल्याला, आणि सकाळीच मग चाललं सुट्टी झाली का. जाय ना मग तू रमेश, दे वाटून सगळ्याले पेढे, पुऱ्या दवाखान्यात देऊन दे, सगळ्याले देऊन दे पेढे, देऊन दे बरं जाय.
तू घे ना आई, काकू एक एक घेऊन घ्या तुम्ही आणि मग तिकडे वाटतो मी सगळे इथे.
आम्हाला काय देत बाबा, नाही नाही राहू दे, आपण घरी खाऊ जलेबी, जलेबी खाऊ घरी. हे दवाखान्यात वाटून दे सगळ्याले, डॉक्टर आले, नर्स आले, काही पेशंट आले, देऊन दे सगळ्याले. हो शांताबाई बरोबर बोलली तू, आम्ही पेढे नाही खात रे बाबू रमेश, आता आम्ही जलेबीच खाई. शांताबाई आपण उद्या जाता जाता सुट्टी झाली तर जाता जाता मस्त 5 किलो जलेबी घेऊन घेतो मी साजरी, आणि पुऱ्या वाटात चांगली, पुऱ्या गावात चांगली पाव पाव वाटतो. खा रे खा जलेबी. नाही शांताबाई? हो आता अशीच खुश राह गंगा, चांगली जलेबी वाट का ते मुन्नी तोंडावरच पडली पाहिजे. बापा बापा पोरगी झाली, नातीन झाली गंगाले, ते एवढाली जलेबी दिली. हा दोन दोन टाइम सरली नाही पाहिजे लोकांच्या घरची जलेबी, अशी वाट आता सगळ्याले जलेबी. पाय ना मग तो शांताबाई कशी उद्या 5 किलो जलेबी घेत होता, होऊन जाईल ना शांताबाई 5 किलो मध्ये? आपल्या गावात आहेच किती घर नाही, 5 किलो मध्ये तर चांगले पाव पाव चांगले 5-5 चकले येते नाही एका एका घरी. हो 5 किलो घेऊन घेतो, लय होते हो 5 किलो, बापा बापा लय होते, घेऊन घेतो वाटून देतो मस्त पाव पाव अर्धा अर्धा किलो सगळे. हो ना नातीन झाली मध्ये कमी आहे का, चांगली जलेबी वाटतो ना. बरं पुष्पा, तुला भूक लागल्यासारखं लागलं असन घरी, नाही लागत असन तुले तर तुझ्यासाठी आता तुझ्यासाठी चाय आणि बिस्किट मागवतो आता रमेश आला म्हणजे चाय बिस्किट खाऊन घेतो. नाही आई मला भूकच नाही लागली, खाऊशा नाही वाटत. खावा लागते पुष्पा, खाऊशा नाही लागत म्हटल्यानं होईल काय, घरातून जाशील, खावा लागते. आता रमेश आला म्हणजे कॉफी चाय नाही तर नाही पण कॉफी मस्त एक कप कॉफी आणि एक पार्लेजी बिस्किटचा पुडा खाऊन घेजो, मग गम राहते. हो ना, मग उद्यापासून आपलं घरचं आहेच मग मस्त. उद्या मस्त घरी गेलो का अंग पाय धुवून मस्त जेवण बनवून मग तुझ्यासाठी बी आमच्यासाठी बी.
हे डब्बा घेऊन चालली गंगासाठी आणि शांता येईन तिथं तिच्यासाठी, तिच्या पोरासाठी, सुनीसाठी डब्बा घेऊन चालली आता दवाखान्यात. आला होता रामलाल भाऊ मा घरी, तर म्हणे डब्बा घेऊन जातो काय म्हणे, डब्बा नेतो काय म्हणे, आता घरी कोणी नाही म्हणे, मला तर काही बनवता येत नाही म्हणे. तर मी म्हणलं मी नेतो म्हणलं, तर म्हणे घेऊन जाय म्हणे, घेऊन जाय म्हणे, तेवढा उपकार कर म्हणे, मी पैसे देईन म्हणे लागन तर म्हणे. मी म्हणलं जा पैसे पैसे नाही लागत म्हणलं मला, नाही पाहिजे म्हणलं, उपकार खायचे म्हणलं तर मी नेऊन देतो म्हणलं त्याला डब्बा. गेली बापा मग तिच्यासाठी बनवली, त्याच्यासाठी बनवली आणि नेऊन देतो बापा. आता दोन्ही टाइमचा डब्बा नेऊन देतो, आताचा बी आणि संध्याकाळचा बी, त्याचं निपटून जाते.
तू खायले तरी हो म्हणली व, मापाशी टाइम नाही म्हणा, एवढ्या जणाचा नेऊन देतं का तिथं डब्बा? आता खाल्लं असतं ते ना हॉटेलात घेऊन गेली ना तिले, त्या तिले घेऊन गेली ना, हा शांताबाईले घेऊन गेली ना गाडी, तर शांताबाईनं केला असता काही बंदोबस्त? हा शांताबाईनं बोलावले पाहिजे होतं ना तिच्या सुनीच्या घरून डब्बा. तुले विचारलं जरासं, तुले म्हटलं जरासं का इंदिरा चाल का जरासा, आता काय झालं काय नाही, तो काही फोन घेऊन केला? हा काही फोन नाही केला काही नाही, आणि तू डब्बा नेऊन देतो त्याले कायले तरी?
राहू दे ना वा मुन्नी, हा दुसऱ्यानं आपल्या संग वाईट केलं तर आपण वाईट केलं पाहिजे काही नक्की नाही, ते त्याचे संस्कार, आपले संस्कार तर चांगले आहे. हा ज्यांना आपल्या संग जे केलं तेच आपण त्याच्या संग केलं पाहिजे असं जरुरी आहे का कुठं? आता नाही सांगितलं तिनं, आता दुघा तापामध्ये नाही कोणाला आठवण राहत, एवढं दिमाग नाही चालत का ते साऱ्या गावालाच नाही गेले चाललं तिले चालते तर का लग्नाला गेले ते? अरे एक शायनी सुरती बाई आहे, मापेक्षा बी शायनी सुरती आहे, तिच्या पोरात ते पहिल्या नातवाची डिलिव्हरी तिनंच केली म्हणते, तर ते मग तिला नाही नेईन तर का मला नेईन काय? काही तरी बोलतो बा मुन्नी तू.
तरी पण इंदिरा आता काय झालं काय नाही ते सांगायला तर पाहिजे होतं, नाही काही तर फोन करून रामलाल भाऊन सांगलं असं ना. काय झालं, पोरगं झालं का पोरगी झाली वा?
झाले म्हणते नातीन, पोरगी झाली तिले, पोरगी सुनीले नातीन झाली नातीन. हा
आता कशी आली, आता मा चिमट्यात सापडली, ते डांगात सापडली आता माया. आता गंगाले येऊ द्या आता घरी, तिचा पचका नाही केला तर माया नाव मुन्नी नाही. हा कशी मा संग भांडली होती व ते तिथं गणपती मंडपात, मुले नातूत होते. आता घेणं म्हणा झाली ना तीन, आता तिचं तोंड उतरून गेलं असं, पायण्या जोगं असन मग इंदिरा तिचं तोंड तोंड. तू जाशील का नाही डब्बा घेऊन? हा तो कनी तिचा फोटो काढून आणजो, नाही तर व्हिडिओ करतो त्या मोबाईल मध्ये, त्या फोन मध्ये, आणि दाखवतो मला, या उतरून गेलं असं तिचं तोंड, पोरगी झाली तर.
रामलाल भाऊ तर मोठा खुश होता वा, हा मोठा आनंदी होता तो, मोठा नाचून राहिला होता, नातीन झाली मुले, नातीन झाली मुले मुले, हा मोठा नातून नाचून राहिला होता तो तर. हा खुश आहे ते काही नाही होत तिले बी ते म्हणे नातू तर नातीन नातीन झाली, तिने काय पोटात धसून पाहिलं होतं म्हणे होते म्हणून नाही झाली. आता त्याच्यात काय तर पचका, हा पोटात जर अंतर्ज्ञानी राहते का कोणी? झाली नातीन झाली, नातीनच चांगली, आता पहिला तर नातू आहे दिले, दुसरी नातीन झालं.
अ विमलाताई, ओ विमलाताई या इकडे जा.
काऊन काय झालं?
नातीन झाली म्हणते, नातीन गंगाले.
कोण सांगे, आला होता का फोन?
हो या इंदिरा सांगून राहिली, रामलाल भाऊ सांगते म्हणते. हे काय डब्बा नेऊन राहिली?
हो इंदिरा, नातीन झाली का गंगाले? हो नातीन झाली. सांगे मला रामलाल भाऊ, डबा नेऊन देतो आता ते, तशी भेटायला जाणारच होती मी. चांगलं झालं बापा, नातीन झाली तर चांगलं आहे ना, झाली नातीन तर, नातीनच पाहिजे होती तिले, एक नातू तर आहे. चला बापा मी चालली, मला टाइम होते, त्याला लागले असं भुका बिचारा येले, रातपासून गेले म्हणतात. चालली बापा मी.
फोटो फोटो काढजो वा इंदिरा, फोटो काढजो तिचा मोबाईल मध्ये.
कायच्यासाठी व फोटो काढजो म्हणतो?
हा व विमलाताई, तुम्हाला नाही माहित काय? हा, तिच्या सुनीले राहिलं तेव्हापासून तर 9 महिने तिनं हेच रट लावली होती ए गंगानं, मले नातूच होते, मले नातूच होते. नातीन झाली तर तिचं तोंड पुरंच उतरलं असन, पडलं असन तोंड पुरं. तर म्हणलं तिचं तोंड पाहण्याजोगतं असन म्हणलं, म्हणून म्हटलं का फोटो काढून मला पाठवजो, पाहिन मी तिचं तोंड. आणि तुझ्या भावाचं काय झालं हो पार्वती? काही समजलंच नाही बापा.
काही नाही, काय होईल मा भावाचं, कामाला जाते घरी येते. चल मी चालली बापा घरी.
बापा आता इले काय झालं? हे काऊन धडाचे बोलले नाही माझ्या संग? जाय तिकडे, नाही बोलली तर लय बाय आहे मला बोलाले. भावाचं विचारलं तर येजो म्हणा आता पोरगी पाय म्हणाले, सांगतोस कशी पोरगी दिसते तर.
बाबा आलता का आईचा फोन घेऊन? काय म्हणते, येत नाही का आई? का डायरेक्ट सुट्टी झाल्यावरच येईन का आई बी आता? नाही बा बोल्या, फोन तर नाही केला मी, तिचाही फोन नाही आला. येते का नाही येत काय माहीत बा. आता रात्री गेली तर आता झाली असेल डिलिव्हरी तर आईनं येऊन जावं आता. थांबन गंगा काकू, त्या दोघी दोघी थांबण्यात काही फायदा आहे का? हो ना, आली तर पाहिजे ना, समजलंही पाहिजे ना तुझ्या आईले गोल्या का बा घरी बी स्वयंपाकाचा रोना पडते म्हणून समजलं तर पाहिजे तेवढं. का बा आता गंगा आता पाय आता सगळं व्यवस्थित झालं, आता चालली मी, असंच बोलली पाहिजे ना. ते बसन तिथंच. करा बरं बाबा फोन करा बरं आईले, काय म्हणते तर, येते का नाही येत. मग मला कामावर बी जायचं आहे ना आज आता. आणि डब्बा कधी बनवून काय बनवून आता तो जमणार नाही रे बा गोल्या. आता तूच करून घे काही ना काही, काही बनवून घे, थोडंसं खाऊन घे आणि डब्बा घेऊन जाय. मी माझ्यासाठी बनवून घेईन. आता येईन बी ते तर दुपारी 11 वाजेपर्यंतच येईन, रात्रीच आपल्याला काम पडन. हो तेही बरोबर आहे बाबा. बरं ठीक आहे, मी बनवतो काहीतरी माझ्यासाठी आणि तुमच्यासाठी बनवून घेतो थोडंसं, खाऊन घे जा. नाही नाही राहू दे, माझ्यासाठी काय बनवतो मी, काय कामाला जातो. ते तू येतेच मग 11-12 वाजेपर्यंत ते बनवन मग, आणि मग जेवण मी. आता तुझ्या पुरतं तू बनव आणि घेऊन जाय, खाऊन चाललं जाय. बरं ठीक आहे बाबा.
हॅलो,
मी बोलून राहिलो शांती.
हो बोला ना.
काय तुया काय इरादा काय आहे तुया, काय म्हणतो, काय येत नाही काय? हा तू गोल्या त्याचा टिफिन बनवून तो चालला स्वतःचा, आणि मी थांबलो. आता येशील ना आता? किती वाजेपर्यंत येतो घरी? ये लवकर घरी, ये लवकर घरी, बी पण दाना पडला आहे सगळा.
आता आज नाही येत मी, उद्या येईन मी. उद्या सुट्टी होते आणि उद्या संगच येईन मी, कारण गंगा म्हणते थांब म्हणते, मा संग म्हणते. हा तर उद्याच येईन मी. थोडस आजच्या दिवस सांभाळून घ्या तुम्ही. उद्या 10-11 वाजेपर्यंत सुट्टीच होते, 2-3 वाजेपर्यंत घरीच पोहोचतो मी मग उद्या.
गंगा म्हणते म्हणून तूही थांबतो काय? आता झाली ना डिलिव्हरी, बरोबर झालं ना सगळं? सगळं ठीक आहे ना?
हो सगळं ठीक आहे ना, डिलिव्हरी रातच्यानच झाली आणि लेकरू पुष्पा हे ठीक आहे, मस्त आहे. तर
मग आता शांती सगळं ठीक आहे तर रमेश आहे ना तिथं, गंगा आहे, ते गंगा थांबते. बाहेरचं काम पडलं तर रमेश आहे. तू काय गरज आहे म्हणतो तिथं? तू आपलं घर पाय ना, तू ये ना घरी, घरी पसारा पडला आहे सगळा.
राय म्हणते तर मग मी काय करू? राय म्हणते ना मग आता काय मी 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 घोड्यावर बसून जातो जातोच करू काय मी काहीतरी? आता एका एका रात्रीची गोष्ट आहे फक्त, आता दिवस आणि एक रात, उद्या येतोच.
ये बरं, तुला किती सांगून काही तू समजशील का? तू तुझ्या मनाचंच करशील, तू थांबूनच येशील. ये मग पाहतो मी बा सांभाळतो मी. आता मी करतो मग माझ्यासाठी स्वयंपाक, गुल्यानं केला त्याच्यासाठी. मी म्हटलं तू येशील तर तू माझ्यासाठी करशील. आता करतो बा मी. आता मग रातचाही मला करावं लागन, मग त्याच्यासाठी करून ठेवा लागन. मग उद्या तर करणार नाही मी.
नको कर जा, उद्या मी येतोच उद्या. तोपर्यंत उपाशी राहायचा मी येतपर्यंत. मग मी येईन, अंग पाय धुईन, साफसफाई करन, मग स्वयंपाक करन.
हो, गाडी साफसफाईवाली आली मोठी. ये मग चल, ठेवतो फोन. ये उद्याची मग, जाय राय एक दिवस एक रात्र.
हो ठीक आहे, ठेवा फोन. चला लवकर आकाशजी, किती उशीर किती उशीर, किती नटता तुम्ही, चला ना लवकर.
कायची घाई आली हो एवढी? हा आता तर त्याला आता चांगली तयारी नाही करू देत, पाणी गिनी नाही पिऊ देत. कायची घाई आली तुला एवढी?
डोळे खराब झाल्यापेक्षा तर कान खराब व्हायला पाहिजे होते या बुढीचे. कानाचं ऑपरेशन केलं असतं, मशीन लावल्याशिवाय ऐकायला नाही आलं असतं. आई तर उशीर होते ना मग तिकडे जायले मले, मग एका दुकानात उभं राहून जलेबी बी घ्यावा लागन मले.
जलेबी कायले घेतो आता? तुलेच मोठा आनंद झाला काय? तुले तुझ्याच घरी आले का लेकरू? हा, तुले तर झालं नाही, तू तर दुसऱ्याचं आणली आणि दुसऱ्याचं होते तर मोठी खुशी येते का तुले? काही गरज नाही जलेबी घेवायची. फोन आला भेटून येऊन जाय चुपचाप आणि राहायचो नको तिथं, घरी येजो, माझ्या डोळ्याने दिसत नाही मला.
काय आता बाई जाता वडी, चला ना हो, चला ना लवकर. तुम्हीच होय, काय चालू आहे काय माहिती. पुढे इकडे ती मग खाऊन राहिली.
चल बुवा, तुले तर गाडी घाई येते बुवा रश्मी. हा, तुझ्या माहेरच्या इकडे जायचं असलं का तुले तर एकदम घाई येते का उडतच जातो काय? चल बुवा चल, तुला सोडून देतो आणि मग मी आम्हा ऑफिसमध्ये जातो.
हो मला सोडून दे तिथे. आणि बस, आणि बोल जा थोडस माझ्या भावासोबत, ओके कॉंग्रॅच्युलेशन का काही असं काहीतरी बोल जा.
तू चालली ना बोलाले, मग तू बोलशील ना, मग तोही बोलन काय? त्यांनाही बोलाव काय? मी बी येऊ काय मग बोलाले? मला घेऊन जाय डोक्यावर बसून, दिसत नाही माझ्या डोळ्यानं तरी बी. आ रश्मी बोल जा महा भावा संग. सारे लोक आलेच होते पोरी, त्या भावालेच नौख्याची पोरी पोरगी झाली काय?
पाय असं राहते मग, आपण चांगलं वागायला पहा तर हे लोक चांगलं वागू देत नाही. आणि मग म्हणतात मग आपण हे कोण झालं म्हणजे मग म्हणते का सून बेकार आहे, मग हे बेकार आहे. करावं तर करावं काही एका बाईनं. हा 100 पैकी 95% घरात हेच चालू राहते.
अन भाषण नको देऊ इथं, ऐकायला येते मग आम्हाला, आम्ही बहिरे नाही आहो. हा गेले माझ्या डोळे पण माझ्या कान अजून बी तेच दार आहे, चांगले आहे. हा, जाय आणि भेटून ना फटकन घरी ये आजच्या आजच, मान काही होत नाही.
म्हणून तर म्हणत आहे मी यांना की लवकर चला लवकर चला. हे आपले काय सजावट करून राहिले, सजून राहिले तर माहित नाही. आणि आपल्याला एका दुकानात पण थांबावं लागणार आहे. जलेबी घेणार आहे मी, माझ्या भावाला मुलगी झाली. हो जलेबी तर मी वाटणारच आहे.
तर जलेबी आता तू वाटून काय करशील रश्मी? काही भयार झाली का? काही डोक्यावर पडली का तू? आणि तुझा भाऊ वाटन जलेबी, तुझा भाऊ आपल्याला जलेबी देईन, तो देशील का त्याला? तुला झाली का पोरगी?
हे बघा आकाशजी, त्याला झाली काय आणि मला झाली काय, मला पण तेवढीच खुशी झाली. माझ्या भावाला मुलगी झाली, मला पण तेवढीच खुशी झाली जेवढी त्याला झाली. तर मी माझी खुशी, माझा आनंद व्यक्त करण्यासाठी मी जलेबी वाटन. जलेबी घेऊ जाता जाता तिथं मी पूर्ण सगळ्याला जे जे राहीन सगळ्याला देईन. आणि मग येता येता पण जलेबी घेऊ आणि इथं पण सर्वांना देऊ की माझ्या भावाला मुलगी झाली, माझ्या भावाला मुलगी झाली म्हणून.
हो चल, पोर मुलगी झाली माझ्या भावाला, मुलगी झाली नौख्याची मुलगी झाली माझ्या भावाला.
आणि हो आई, चिंटूला ठेवता का तुमच्याजवळ? मी येऊन जाते ना, यांच्यासोबतच येऊन जाते मग संध्याकाळी. मग याला कशाला नेऊ दवाखान्यात? दवाखान्यात काय व्हायरस राहते काय राहते, लेकराला नेणं परवडत नाही दवाखान्यात. मी दिवसभर थांबणार आहे ना तिथे, म्हणून म्हटलं.
घेऊन जाय बापा त्या चिंटूले, घेऊन जाय तू बापा. तो तर माझ्या डोळ्या फोडून टाकन. दोन तीन वेळा बुक्का मारला माझ्या चष्मावर, बरं झालं माझ्या ध्यान गेला. घेऊन जाय बापा, त्या संगच पाहिजे त्या चिंटू, माझ्याजवळ नको ठेवते.
बरं ठीक आहे, नाही ठेवत आहे, चलो. अमाय इंदिरा.
हा इंदिरा, हा तू तर बोलूनच गेली बापा, सारे लोकच मला बोलून जातात ना, काय करू बोलू दे. हे घे टिफिन आणले तुमच्यासाठी. रमेश कुठं गेला? हे घे जेवून घ्या बरं शांताबाई तू, आणि पुष्पासाठी बी मस्त लापसी बनवून आणली, घ्या बरं जेवून घ्या, तिला द्या आणि तुम्ही दोघे जणी जेवून घ्या.
अमाय नाही हो इंदिरा, तसं नाही हो. कोण बोलते हो तुले? कोणी नाही बोललं. हा मी नाही बोलली. आता काय कशी बोलतो हो इंदिरा तू? हा
तर मला सांगितलं तू ना, हा रातच्या ना मला कांच्या कुठे काही माहित नाही. आता मी नामी नळाजवळ उभा होतो तर ते विमलाताई सांगू लागले का बाबा गंगाच्या सुनीला घेऊन दवाखान्यात गेले धनंजयच्या गाडीनं, मला माहीतच नाही. हा मग मला माहित झालं, विमलाताईनं सांगितलं तर माहित झालं, तर मग मी विचार केला का जाईन गया म्हणलं, तशी मी जातो ठेल्यावर जाईन म्हणलं आणि टिफिन घेऊन देईन म्हणलं, भेट घेऊन घेईन म्हणलं. आता मग रामलाल भाऊ आले घरी, मग रामलाल भाऊ सांगायला लागले म्हणे नातीन झाले म्हणे, इंदिरा नातीन झाले म्हणे, खुश होते. मी म्हणलं चांगलं झालं बाबा म्हटलं, धनाची पेटी आली घरी, लक्ष्मी आली. आता म्हणे टिफिन नेऊन देशील काय म्हणे जरासं म्हणे, आता मान होणार नाही म्हणे एवढ्या जणाचं बोलावून बनवणं, आणि बाळंतीन बाईले काय खावा लागते काय नाही ते मला माहित नाही म्हणे, तर तू बनवून नेऊन देजो म्हणे जरासं म्हणे दोन एक दिवस म्हणे, असे म्हणे रामलाल भाऊ. म्हणलं हो रामलाल भाऊ तुम्ही नाही बी सांगितलं असतं तर मी नेऊन दिली असती.
काय ले आणली व इंदिरा, काय ले त्रास करून घेतली? रमेश गेला ना जेवण आणाले, त्यानं तर पहिलेच सांगितलं होतं त्याच्या बापाले रामलाल भाऊले का बाबा तुम्ही कोणाला त्रास नका देऊ, तुम्ही बी त्रास नका घेऊ. आता काय आजच्या दिवस आम्ही आता समजा अर्धा दिवस तर झाला समज, आता रात्र आहे आणि उद्या तर सुट्टीच होते, करून घेतलं असतं आम्ही. हो ना, काय हो इंदिरा काय त्रास करून घेतली हो बापा? ते एवढ्या जणाचं बनवणं आणणं, अजून अलग त्याचं पुष्पाचं बनवलं असन, काय त्रास करून घेतली? हा आम्ही तर करत होतो आमचं आम्ही.
हे पा माया तुम्हाला त्रास होत असन गंगा शांताबाई, माया त्रास तुम्हाला होत असन, पण तुमचा त्रास मला होत नाही, मला कोणाचाच त्रास होत नाही मला. करा सराले मांग नाही हाव मी. मग तुम्ही 8 दिवस भरती ठेवा ना, मी 8 दिवस दोन्ही टाइमचा डब्बा आणतो. आज मी एका टाइमचा नाही आणली डब्बा, दोन्ही टाइमचा डब्बा आणली मी. आताही होते तुम्हाला आणि रातच्या नाही होते तुम्हाला. आणि पुष्पासाठी बी 2 डबे भरून आणले. रात्रीला थोडंसं इथं पाहिजा सिस्टर आले विचारून आणि गरम करून घेत होते लापसी रातच्यानं आणि देत होते, काही नाही होत चालते. आणि गरम पाणी बी करून आणले तिच्यासाठी. पाणी तर नाही पाजले ना आता वरी?
नाही आता वरी पाणी नाही पाजलं तिले, रातच्यानं डिलिव्हरी रातच्यानं गेली मस्त, तर पाणी गिनी आता गरम पाणी होतं नाही, आता चहा कॉफी पिऊन राहिली, पाणी नाही पाजलं.
हा तर आता मी गरम पाणी आणलं, आता तिले पहिले आता जेवायला देऊन दे लापसी आणि तिले गरम पाणी गिनी मस्त पाजून दे आणि मग दवा गोळ्या असन काही औषध असन ते औषध देऊन दे तिले आणि तुम्ही जेवून घ्या आणि निश्चिंत व्हा.
हो ठीक आहे ना. अमाय मग गंगा रमेशले फोन करून देणं, सांगून देणं त्याले काही आणू नको म्हणून, डब्बा आणला म्हणून, नाही तर तो घेऊन येईन अजून, ते वाया जाईन, नाही तर हे वाया जाईन. मग सांगून दे त्याला काही आणू नको म्हणा, फोन कर पटकन त्याले. हो कर कर फोन कर, फालतूचे पैसे वाया जाईन आणि ते बाहेरचं खाणं बी वाया जाईन. हा कर फोन त्याला, सांगून दे आणलं म्हणा चांगलं घरचं मस्त शुद्ध जेवण. हो आता करतो फोन त्याला, आताच घेतलं नसन त्यानं. करतो मी बात, त्याला फोन करतो, कॅन्सल करून टाक म्हणा. हो कर कर. आणि हे घे डब्बा ठेवतो मी, जेवण जेवण करून घे जा. हा हा खाली झोपूनच आहे का काय बाबा? हा हे तर पुष्पावानी दिसते, दुसरी पुष्पाच आहे हे तर. हा गंगावानी काऊन नाही झाली वा? हा झोपलीच आहे का? हो काकू झोपली आहे ते, थोडीशी उठते फक्त 5 मिनिटासाठी झोपून जाते अजून. झोपू दे आता तिला, झोपू दे झोपू दे आता, मग करते तू रात्री बेजार. आता झोपली तर झोपू दे. रमेश किती उशीर करता रे फोन उचलाले, चटकन फोनही उचलत नाही.
बोल ना आई, काय म्हणतो तो? बोल ना, मला ऐकून आलो होतो. बोल काय म्हणतो?
हेच का जेवाचं आणू नको, काहीच नको आणू.
काहून सुट्टी म्हणतात का आजच?
नाही रे सुट्टी नाही म्हणते, सुट्टी तर उद्याच होईल. इंदिरानं आणला डब्बा आपल्यासाठी, आत्ताचाही आणला आणि संध्याकाळचाही आणला आणि पुष्पासाठी आणलं तिनं.
इंदिरा काकून आणलं? इंदिरा काकून कसं काय आणलं आई?
तुझ्या बाबानं चांगलं म्हणते, तुझ्या बाबा गेलते म्हणते ना, आणि चांगलं म्हणते तुझ्या बाबानं की इंदिरा घेऊन जातो डब्बा म्हणून आणला तिनं दोन्ही टाइमचा.
पाय आई खरंच बाबाले ना अक्कल नाही. पण मी म्हटलं होतं ना बाबाले कोणाला त्रास देऊ नका आणि तुम्ही त्रास घेऊ नका, आमचं आम्ही इकडे करून घेतो, एका दिवसाची गोष्ट आहे म्हणून. काय जायचं होतं तिथं ना डब्बा म्हणा, त्याला किती त्यांना आणलं पण त्याला त्रास नसून झाला का एवढ्या जणांचं बनवणं आणणं?
काय करावं आता, तुझ्या बाप आहेच तसा, आता लय भोल्या मनाचा भंगळ मनाचा आहे. हा काय करतो मग आता, आता आणला डब्बा तर आता काय आता हॉटेलचा आता आणू नको, आता आणला डब्बा तर आता का वाया जाऊ देतो, येऊन जातो वापस येऊन जातो, नको आणू काही.
बरं बरं ठीक आहे आई, मी सध्या चाललोच होतो. बरं झालं तुला पहिलेच फोन केला, नाही तर आणलं असतं तर मग वाया गेलं असतं ते हे एक तर ते वाया गेलं असतं, नाही तर हे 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 वाया गेलं असतं.
हो ना, ये मग लवकर घरी. घरी म्हणतो आत माय काय माय, ये मग लवकर हॉस्पिटलमध्ये.
येतो आई, पलटतो आता इथून. बेबी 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 बाई.
बोला ना, बोला बोला रामलाल भाऊ, इथंच आहो मी. एवढ्या जोरानं नको आवाज द्या. बोला, काय होय, काय झालं पुष्पाले, काय झालं? काही आली का बातमी, काही झाली का डिलिव्हरी?
अरे बरं झालं अंबालाल भाऊ बी आले. काहून भाऊ काय झालं, लय खुश दिसून राहिला ना? हो खुशच आहो मी अंबालाल भाऊ, नाचायला जीव होते पण नाचलो तर लोक नाव ठेवते म्हणून नाचत नाही, पागल झालं म्हणून मग म्हणून मी नाचत नाही ना, तर नाचायला जीव होते. एवढा खुश झालो, नातीन झाली मले, नातीन नातीन झाली मले. अरे धनंजय रात्रीची येऊन गेला का मग तू? हो काकाजी, मी वहिनीला भरती केलं आणि बस मग सगळं ठीक होतं. तो रमेशले गंगा काकूले म्हटलं आता मी चाललो म्हटलं, आता शांता काकूही होत्या, रमेशही आहे म्हटलं, तुम्ही ह्या म्हटलं, तर आता मी चाललो म्हटलं, उद्या सकाळी मला जॉबवर जावं लागते म्हटलं, तर मी रात्री येऊन गेलो मग. हा हा बस झालं, येऊन गेला आता. आता चालला का ड्युटीवर चालला का आता?
हो काकाजी, आता ड्युटीवर चाललो. काय झालं मग, झाली डिलिव्हरी? हो झाली, रात्यानच झाली म्हणते. सकाळीच मला तो काकूचा फोन आला, नातीन झाली म्हणजे नातीन नातीन झाली. हा मस्त मस्त, चांगलं चांगलं, ठीक आहे ना, मस्त आहे. करा लागेल रमेशले फोन. हो करजो करजो. चला मग मी येतो, जातो ड्युटीवर मग. हो हो ठीक आहे, जा, आपलं काम पहिले. असं कोल्लं कोल्लं सांगता काय का रामलाल भाऊ? मग नातीन झाली तर काही पेढे घेऊन नाही आला, मिठाई घेऊन नाही आला, जलेबी घेऊन नाही आला? रे उद्या येते माई लक्ष्मी घरी, उद्या येते घरी आणि उद्याच मग सगळं भेटन. आज काय नाही, उद्या लक्ष्मी घरी येते, उद्या होते म्हणते सुट्टी म्हणते, उद्या घरी येईल तर मग जलेबी आणून मग सगळे जलेबी वाटन.
बरोबर आहे रामलाल भाऊ, लक्ष्मी घरी आली का मग वाटायचं जलेबी. हो बरोबर आहे.
चला मग जेवून घेवा. नाही रमेश, पुष्पा उठून बस ना तू बी, आज जेवून घे ना आणि पाणी पिऊन ते दवाई दिली ना, दवाई खाऊन घे. शांताबाई कुठं बसावं आपण जेवायला? बाहेर चालतं का? इले पुष्पाले इथं देऊन देतो, आपण बाहेर बसू तिघ जण. नाही हो, आपल्याला इथं जेवू नाही देवाच्या पेशंट पाशी, आपल्याला बाहेरच बसायला लागेल. हॅलो सिस्टर, पुष्पा फटाके पेशंट कुठे आहे? रात्री मुलगी झाली त्यांना. अमाय रमेश, रश्मी होय, रश्मी होय, रश्मी आली वाटते. अमाय रश्मी, जवळ नाही आले काय हो? आलेत नाही, जवळ पण आलेत. रमेश बाहेर थांबले आहे ते. मी म्हणे लेडीज असन म्हणे रूम मध्ये म्हणे सगळे, मी अंदर नाही येत म्हणे, तर बाहेर आहेत थांबले ते.
ठीक आहे रश्मिताई, ठीक आहे, मी भेटतो त्याच्यासोबत. तू बस इथं गोष्टी कर, बोल.
हो आता आहेच मी दिवसभर, आता दिवसभर मी तुझ्या पोरीसोबत गोष्टी करन.
कर ना रश्मिताई, घरी चालतो ना आता.
नाही रमेश, माझ्या सासूच्या डोळ्याचं ऑपरेशन झालं आहे ना, डोळ्यानं काही दिसत नाही तिच्या, तर मला घरी जावं लागेल संध्याकाळपर्यंत. हे आता तुला भेटून हे जॉबवर जातील, मग तिकडून येताना अजून हॉस्पिटलमध्ये इथंच येतील आणि मग त्यांच्यासोबत मी घरी चालली जाईन.
बरं ठीक आहे ताई, तू घर पाय तू.
डोळ्याचं ऑपरेशन कधी झालं होतं या सासूच्या? चांगली नाही तू तर, मागच्या 8 दिवसातच तर झालं आई. आता तुला काय आता लहान लहान गोष्टी सांगत बसू. नाही हो रश्मी, सांगायचं आईले बाबाले आपल्या घरी असं काही झालं तर. आता तू सांगली नाही आणि मग तुझे आई बाबा आले नाही तर मग तुझी सासूच म्हणन, अजून जवाई म्हणतील मायचं ऑपरेशन झालं, माय ऑपरेशन झालं, मले त्या घरचे पाहाले आले नाही, तुझे आई बाबा पाहाले आले नाही, तुला सांगलंच नाही, यायले माहीतच नाही तर कसं येतील. सांगायच्या हर गोष्टी सांगायच्या, अशा दुखा तापाच्या तर पहिले सांगायच्या, आनंदाच्या नाही पण दुखामध्ये दुःखाच्या पहिले सांगायच्या. हो ना, तू सांगती मा सासूचं ऑपरेशन आहे, ऑपरेशन झालं आई मा सासूच्या डोळ्याचं, तर आम्ही दोघं बी आलो असतो पाहाले. मी म्हटलं काय सांगून, ठीक आहे ना आई, मी नाही सांगितलं, आता सांगितलं, आता माहित झालं ना तुला, आता येऊन जा ना दोघे जण, आता येऊन जा तुम्ही. आता कुठं मला 1.25 महिना नाही फटकाले भेटत, कुठं जाता नाही येत मला 1.25 महिना. आता इले घरी डिलिव्हरी सोडून इथे लेकरू सोडून लहान मी आता पाहिले येऊ का? आता येईन मी आता 1.25 महिना झाल्यावरच, आता एका रातीसाठी. तसं करशील मग ठीक आहे, तसं करशील. मी जलेबी वाटून देते, मी पूर्ण दवाखान्यात जलेबी आणली मी. <laughs> जलेबी आणली का तू? किती आणली हो? किलो देते ना पूर्ण दवाखान्यात वाटून. दे बापा वाटून, त्या भावाने पोरगी झाली तुला जलेबी आणली, दे वाटून. वहिनी कशा आहे? ठीक आहे ना? हो ताई ठीक आहे ना मी.
आणि आमची लक्ष्मीबाई कशी आहे? अम्मा झोपलीच आहे, तो उठत नाही का आई? उठते ना वा? उठते, लढते, पेते आणि झोपते. शांत आहे तशी स्वभावाचे स्वभावाले. चांगला आहे आता, मस्त झोपली. वहिनी सारखे दिसते, पण वहिनीच्या चेहऱ्यावर आहे गड्या. हो गड्या रश्मी, सगळे म्हणते का पुष्पाच्या चेहऱ्यावर आहे म्हणते, पुष्पासारखी दिसते म्हणते. हो ना शांता काकू, खरंच ना वहिनीच्या चेहऱ्यावर दिसते ती. चांगलं आहे ना रश्मी, तिच्या आईच्या चेहऱ्यावर गेली ते नाही रश्मी? हो चांगलं आहे ना. आई, मी जलेबी वाटून देते. हो दे ना, वाटून दे.